महानगरपालिकांमधील विजयाचा भाजपतर्फे येवल्यात जल्लोष. फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत केला आनंदोत्सव साजरा. भारतीय जनता पार्टी व महायुतीने राज्यातील 29 महानगरपालिकांपैकी 25हून अधिक महानगरपालिकेवर सत्ता स्थापन केल्याने सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने जबरेश्वर खुंट या ठिकाणी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करून एकमेकांना पेढे भरवण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते धनंजय कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, नगरसेवक समीर समदडिया, राजेंद्र परदेशी, नाना लहारे, चेतन धसे, बापू गाडेकर, धीरज परदेशी, दिनेश परदेशी, सचिन साबळे, विशाल काठवटे, दीपक टकले, पंकज पहलवान, नंदू कायस्थ, आशिष अनकाईकर, ज्योती कपुरे आदीसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. News bureau report, Yeola.
Bharatiya Janata party मुख्यमंत्री फडणवीस साहेब व आपल्या विभागातून मान्य गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याच्यात घवघवीत यश मिळवलं म्हणून येवलेकर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जबरेश्वर रोड इथे जल्लोष साजरा केला. मी सर्वांना पुढील कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संप.
आज महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. देवेंद्रजींवर या महाराष्ट्रातील जनतेने विश्वास ठेवलेला आहे. त्यापैकी उत्तर महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची नाशिक महानगरपालिका आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात एक हाती सत्ता नाशिक महानगरपालिकेची आली आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत आणि निश्चितपणाने या महाराष्ट्रातील 25 महानगरपालिकेची भाजपची सत्ता आलेली आहे. फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगरांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा जनतेचा जो दाखवलेला विश्वास आहे तो सार्थ भारतीय जनता पार्टी ठरवेल.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये 25 महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीने आपल्या ताब्यात घेतल्याने आज संपूर्ण जल्लोष पूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. आणि मोदीजी नंतर फडणवीस साहेबांनी जी किमया दाखवली त्याचा हा मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे नाशिक महानगरपालिकेवर गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आलेला आहे. हे किमया देवेंद्र फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन यांच्यामुळे झालेलं आहे. एवढंच.